ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
साधी राहणी आणि उच्च विचार असणारे शाहू महाराज, मधुरिमाराजे छत्रपती, राधानगरी येथे महिला संपर्क मेळावा. श्रीमंत शाहू महाराजांनी समाजासाठी कामे केली, पण त्या कामांची कधी जाहिरात केली नाही. साधी राहणी आणि उच्च विचार असणारे शाहू महाराज असल्याचे प्रतिपादन मधुरिमाराजे छत्रपती यांनी केलं. त्या राधानगरी इथं महिला संपर्क मेळाव्यात बोलत होत्या.
राधानगरी इथल्या दलित वस्तीमध्ये मधुरिमाराजे यांचा राधानगरी परिसरातील विविध ठिकाणी संपर्क दौरा झाला. यावेळी मधुरिमाराजे छत्रपती यांनी राजर्षी शाहू महाराजांनी त्या काळात केलेल्या कामांचा आजच्या सातव्या पिढीला लाभ होतोय. त्याचाच वसा आणि वारसा त्यांचे पणतू श्रीमंत शाहू महाराज यांनी जपलाय. मराठा आरक्षण, टोल आंदोलन अशा आंदोलनामध्ये सहभाग घेतला. कोल्हापुरातील शांतता यात्रेचे नेतृत्व महाराजांनी केले. कोरोना आणि कोल्हापूरच्या पूर परिस्थितीतही योगदान दिलं. राजर्षी शाहू महाराजांच्या पुरोगामी विचारांची शिदोरी त्यांनी जपल्याचं सांगितलं. गोकुळचे संचालक अभिजित तायशेट्टी यांनी विचारांना पाठिंबा देणारा समाज असल्याचं सांगत राधानगरीच्या नागरिकांच्या विकासात शाहू महाराजांचं मोठं योगदान असल्याचं सांगितलं. राधानगरीच्या नागरिक शिल्पा कांबळे यांनी आमच्या दलित समाजाच्या वस्तीला घरकुल बांधण्यासाठी जागा नव्हती. श्रीमंत शाहू महाराजांनी 1970च्या दशकात आपली स्वतःची जमीन आमच्या समाजासाठी दिली. त्यांनी खऱ्या अर्थाने राजर्षी शाहू महाराजांचा वारसा चालवलाय. त्यांच्या ऋणातून उत्तरायी होण्याची संधी आल्याने मताच्या रूपातून मदत करणार असल्याचं सांगितलं. यावेळी यशवंत कांबळे, तालुका काँग्रेसचे सरचिटणीस संजय माळकर यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी जिल्हा काँग्रेसच्या महिला अध्यक्षा सुप्रिया साळोखे, सुधाकर साळोखे, रमेश बचाटे, प्रकाश चांदम, मयूर पोवार, दादासाहेब सांगवकर, आरती तायशेट्टे, प्रकाश बालणकर, जयसिंग सांगवकर, रवी मरगळे, बाळासो कांबळे, रमजान मुलानी, मिथुन पारकर, सुरेश बचाटे, ओमकार निंबाळकर यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.